प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजित पवारांनी eknath shinde यांची बार्गेनिंग पॉवर संपवली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधानसभा निवडणुकीचा निकाल अशा पद्धतीने लागलेला आहे. जर भारतीय जनता पक्षाने विचार केला तर भारतीय जनता पक्ष स्वबळावरती अपक्षांच्या मदतीनं आणि एकंदरीत ajit pawar यांच्या साथीनं चांगल्या पद्धतीनं सरकार बनवू शकतं. eknath shinde यांच्या पाठिंब्याची आकडेवारीचा विचार करता भारतीय जनता पक्षाला गरज नाही. ajit pawar यांनी सुद्धा निवडणूक निकाल लागल्यानंतर जी परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीचा अचूक वेध घेऊन, अचूक अंदाज घेऊन महत्वपूर्ण खेळी केलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते devendra fadnavis यांच्या नावाला समर्थन दिलेलं आहे. ajit pawar यांच्या बरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इतर नेते मंडळींनीही मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांच्या नावाला अनुकूलता दर्शवलेली आहे. त्यामुळे अर्थातच devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत खरं तर आघाडीवरती आहे. परंतु दुसऱ्या बाजूला ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने निवडणूक लढवली ते eknath shinde हे अजून सुद्धा अपेक्षा करत आहेत की त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकेल. अर्थातच eknath shinde यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि एकंदरीत आमदारांची किंवा eknath shinde यांच्या समर्थकांची अशी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाने eknath shinde यांना मुख्यमंत्री पदाची संधी द्यावी, कारण या निवडणुकीत जे बहुमत मिळालेलं आहे ते बहुमत eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली आणि eknath shinde यांच्या चेहऱ्यावरती मिळालेलं आहे. परंतु भारतीय जनता पक्ष 2019 प्रमाणे किंवा 2022 प्रमाणे यावेळी चूक करणार नाही असं दिसतंय. कारण भारतीय जनता पक्ष गेल्या 5 वर्षात मुख्यमंत्री पदापासून दूर आहे आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा आणि devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे अशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या बहुसंख्य आमदारांची, कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची एक प्रकारे खरं तर मागणी आहे. आणि एकंदरीत devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्या शर्यतीत किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून खरं तर आघाडीवरती आहे. आणि एकंदरीत ajit pawar हे सुद्धा devendra fadnavis यांच्याशी काम करताना म्हणजे यांच्याबरोबर काम करताना ते खरं तर एक स्वतःला अनुकूल वातावरण म्हणजे अनुकूल असं वातावरण त्यांना मिळतं किंवा एकंदरीत devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यामध्ये एक चांगली केमिस्ट्री किंवा एक चांगली बॉन्डिंग गेल्या 2.5 वर्षामध्ये तयार झालेली आहे. आणि एकंदरीत अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये सुद्धा एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं गेल्या 2.5 वर्षात उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar यांना सत्ता मिळाली, मात्र तो मान सन्मान, ती प्रतिष्ठा मिळू शकली नाही. कारण मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी त्यांना एक प्रकारे दाबण्याचा प्रयत्न केला किंवा डावलण्याचा प्रयत्न केला. अर्थातच ajit pawar यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या जागा मिळालेल्या आहेत, परंतु ज्या पद्धतीच्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत त्या पाहता भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होणार असं चित्र सध्या तर दिसत आहे. परंतु eknath shinde यांना मुख्यमंत्री पद मिळेल अशी अपेक्षा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची दिसत आहे किंवा ते ती तशी अपेक्षा व्यक्त करताना दिसत आहेत. eknath shinde यांच्या पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांनी मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde यांना पुन्हा संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. परंतु eknath shinde यांच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी एक महत्वपूर्ण विधान केलेलं आहे. ते महत्वपूर्ण विधान म्हणजे ajit pawar यांच्यामुळं आमची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे. म्हणजेच एक प्रकारे ajit pawar यांनी मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांना पाठिंबा दिल्यामुळं अर्थातच devendra fadnavis यांचं नाव खरं तर आघाडीवरती आहे. अर्थातच मुख्यमंत्री पद हे भारतीय जनता पक्षाकडे जाऊ शकतं. परंतु मुख्यमंत्रीपद जरी भारतीय जनता पक्षाकडे गेलं तरी मंत्रिमंडळामध्ये महत्वाची खाती मिळवण्यासाठी खरं तर तीन पक्षामध्ये एक प्रकारे स्पर्धा पाहायला मिळते. परंतु ज्या पद्धतीनं 2014 मध्ये भारतीय जनता पक्षाचा डॉमिनन्स हा मंत्रिमंडळामध्ये पाहायला मिळाला आणि त्यावेळी devendra fadnavis मुख्यमंत्री होते, तशाच पद्धतीचा प्रभाव 2024 मध्ये ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल तशाच पद्धतीचा प्रभाव हा मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सुद्धा पाहायला मिळेल अशी शक्यता सध्या तरी दिसत आहे. त्यामुळं महत्वाची खाती कशी आपल्याकडेच राहतील आणि भारतीय जनता पक्षाचे जास्तीत जास्त आमदार कसे मंत्री होतील याच दृष्टीनं खरं तर भारतीय जनता पक्ष रणनीती आखताना दिसतोय. अर्थातच eknath shinde यांच्याकडं 57 आमदारांचं समर्थन आहे, ajit pawar यांच्याकडं 41 आमदारांचं समर्थन आहे आणि एकंदरीत 6 ते 7 आमदारांच्या पाठीमागं एक मंत्रिपद अशा समीकरणानुसार मंत्रिपदे मिळणार आहेत. परंतु उपमुख्यमंत्री पद आणि त्याचबरोबर गृह मंत्रालय, त्याचबरोबर नगरविकास अशी महत्वाची मंत्रालये आपल्याला मिळावीत अशी अपेक्षा ही eknath shinde यांच्या शिवसेनेची असू शकते. त्याचबरोबर आणखी काही महत्वाची खाती आपल्याला कशा पद्धतीने मिळतील किंवा आपल्या पदरात पाडून घेता येतील या दृष्टीनं eknath shinde हे खरं तर बार्गेनिंग करतील. परंतु भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीनं जागा मिळालेल्या आहेत आणि एकंदरीत अपक्षांनी सुद्धा devendra fadnavis किंवा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे आणि ajit pawar यांच्या पक्षाचा सुद्धा पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाला आहे आणि devendra fadnavis यांच्या नावाला NCP Rashtrawadi Congress पक्षाचं म्हणजेच अजित पवारांच्या पक्षाचं समर्थन आहे. त्यामुळे अर्थातच eknath shinde यांच्या शिवसेनेशिवाय भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांबरोबर किंवा आणि अपक्षांना बरोबर घेऊन सरकार स्थिरपणे बनवू शकतो. म्हणजे एक प्रकारे सरकार बनवण्यासाठी eknath shinde यांची कोणतीच मदत भारतीय जनता पक्षाला सध्या लागणार नाही. परंतु निवडणुका या महायुतीमध्ये लढल्यामुळं आणि एकंदरीत shivsena हा पक्ष विचारधारेच्या पातळीवरती भारतीय जनता पक्षाचा जुना मित्रपक्ष असल्यामुळं Eknath Shinde यांच्या शिवसेनेला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल, परंतु ते स्थान 2.5 वर्षापूर्वी जे महायुती सरकार बनलं त्या पद्धतीचं नसणार. म्हणजेच 2014 मध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं, म्हणजेच 2014 मध्ये ज्यावेळी निवडणुकांचा निकाल लागला आणि निवडणुकांचा निकाल अंतिम टप्प्यामध्ये असतानाच सर्व काही राजकीय चित्र स्पष्ट होत असतानाच शरद पवार यांनी अनपेक्षितपणे निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, म्हणजेच बाहेरून बिनशर्त पाठिंबा दिला. आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाला 2014 मध्ये 122 जागा मिळालेल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावरती विधानसभेत भारतीय जनता पक्षाने बहुमत सिद्ध केलं आणि एकंदरीत सरकार बनवलं, म्हणजे त्यावेळी सरकार स्थापन केलं आणि devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि महत्वाची खाती ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मिळाली. shivsena विरोधी पक्षात बसली, eknath shinde विरोधी पक्षनेते झाले. परंतु काही दिवसानंतर shivsena पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाली. परंतु त्यावेळी शिवसेनेला जी मंत्रिपदे देण्यात आली ती खरं तर एक प्रकारे दुय्यम दर्जाची होती. म्हणजे एक प्रकारे जे भारतीय जनता पक्षाने जे दिलं ते शिवसेनेला घ्यावं लागलं. आणि 2024 मध्ये तशाच पद्धतीची राजकीय परिस्थिती निर्माण होताना दिसते. त्यामुळं जरी eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदावरील आपला दावा एक प्रकारे सोडला असला तरी सुद्धा त्यांना अजून अपेक्षा आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसेच गृहमंत्री अमित शहा त्यांना त्यांचा मुख्यमंत्री पदासाठी विचार करतील. जर मुख्यमंत्री पद मिळालं नाही तर किमान मंत्रिमंडळात त्यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारची खाती मिळतील. अर्थातच भारतीय जनता पक्ष हा पहिल्यांदा स्वतःच्या आमदारांचा विचार करणार आहे, कारण 2022 मध्ये ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार बनलं आणि एकंदरीत 105 आमदार असतानाही devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि eknath shinde यांना भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्रीपद दिलं आणि भारतीय जनता पक्षाच्या 9 ते 10 आमदारांना केवळ मंत्रीपद मिळालं. बाकी 95 आमदारांना सत्ता असून सुद्धा देखील सत्तेचा फायदा मिळाला नाही. त्यामुळं जास्तीत जास्त मंत्रिपदे आणि प्रभावशाली महत्वाची मंत्रिपदे आपल्याकडे कशी राहतील या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष आपली रणनीती आखणार किंवा तशा पद्धतीनेच पावलं उचलणार हे सध्या तरी चित्र दिसत आहे. त्याचबरोबर या परिस्थितीमध्ये ajit pawar ही आपल्या पक्षाला जास्तीत जास्त कशी मंत्रिपदे मिळतील, किमान 8 ते 9 मंत्रिपद कशा पद्धतीने मिळतील आणि एकंदरीत चांगली खाती कशी मिळतील याच पद्धतीनं तेही बार्गेनिंग करतील. परंतु भारतीय जनता पक्षाला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळं आणि भारतीय जनता पक्षाकडे आमदारांचं मोठं पाठबळ असल्यामुळं मंत्रिपद मिळवताना ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला भारतीय जनता पक्षाच्या मर्जीवरतीच अवलंबून राहावं लागेल. परंतु ajit pawar यांच्यामुळं eknath shinde यांची बार्गेनिंग पॉवर मात्र कमी झालेली आहे, कारण devendra fadnavis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सध्या आघाडीवरती दिसतंय आणि ज्या पद्धतीनं ajit pawar यांनी त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे ते पाहता devendra fadnavis यांचं पारडं हे जड वाटते आणि devendra fadnavis हे महाराष्ट्राचे 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे प्रशासन चालवण्याचा त्यांना चांगला अनुभव आहे आणि एकंदरीत आघाडी सरकार त्यांनी 5 वर्ष चालवलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा प्रभाव मंत्रिमंडळावरती कसा राहील, सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव कसा राहील याच दृष्टीनं devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच पद्धतीनं ते राज्यकारभार करतील हे eknath shinde यांना सुद्धा चांगलं माहित आहे. त्यामुळे अर्थातच devendra fadnavis यांची निवड झाली म्हणजे मुख्यमंत्री पदावरती त्यांना संधी मिळाली तर eknath shinde यांच्या शिवसेनेच्या अडचणी सुद्धा खरं तर वाढू शकतात, कारण ड्रायव्हिंग सीटवरती devendra fadnavis असणार आहेत, कारण निर्णयाचे सर्वाधिकार devendra fadnavis यांच्याकडे असणार आहेत. कारण devendra fadnavis यांनीही 2.5 वर्ष eknath shinde यांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्यावेळी उपमुख्यमंत्री म्हणून बऱ्याच ठिकाणी devendra fadnavis यांना माघार घ्यावी लागत होती. आणि एकंदरीत मराठा आरक्षणाचा मुद्दा असो किंवा वेगवेगळे मुद्दे असो किंवा सरकारचं यश eknath shinde यांना आणि अपयश devendra fadnavis यांच्या वाट्याला जात होतं. त्यामुळे एकंदरीत गेल्या 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा eknath shinde यांचा कार्यकाल जरी चांगल्या पद्धतीने राहिला असला तरी सुद्धा त्या कार्यकालामध्ये devendra fadnavis हे एक प्रकारे खरं तर विलन ठरले होते आणि त्यांचं प्रमोशन ऐवजी डिमोशन झालेलं होतं. परंतु जर एकनाथ नव्या सरकारमध्ये devendra fadnavis हे जर मुख्यमंत्री होणार असतील तर अर्थातच eknath shinde म्हणजेच devendra fadnavis हे आपल्या पक्षाचा कसा फायदा होईल आणि आपली इमेज कशा पद्धतीनं उजळेल आणि एक कर्तव्यदक्ष, कार्यक्षम आणि प्रभावशाली मुख्यमंत्री म्हणून आणि एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव कसं पुढे येईल याच दृष्टीनं ते सरकार चालवतील. म्हणजे एक प्रकारे ajit pawar यांच्यामुळं eknath shinde यांची बार्गेनिंग पॉवर ही मात्र कमी झाले असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.